मंदिर असो की दर्गा, सर्व पाडून टाका, असं का म्हणालं सर्वोच्च न्यायालय? आज आपण पाहतोय महाराष्ट्रात नव्हे तर देशात ज्या पद्धतीने अतिक्रमण होत आहेत आणि या अतिक्रमणाच्या माध्यमातूनच जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये एक केस दाखल होते आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय उत्तर देते की मंदिर असो की दर्गा पाडून टाका, असं का म्हणालं उच्च न्यायालय आणि काय आहेत त्यांची भूमिका, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की सर्वोच्च न्यायालयाने ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे की मंदिर असो की दर्गा असो पाडून टाका, कारण आज ज्या पद्धतीने अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. आपण शहरी भागात असो की ग्रामीण भागामध्ये असो, मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच धर्मातल्या कमी अधिक लोकांनी ज्या पद्धतीने अतिक्रमण केलेलं आहे त्यामुळे आज नागरिकांना रस्त्यावरून चालताना सुद्धा बरोबर चालता येत नाही किंवा रस्त्यावरून गाडी घेऊन जाता येत नाही. अशा पद्धतीने नागरिकांच्या ज्या काही गैरसोयी होत आहेत या गैरसोयी होऊ नये म्हणून सर्वोच्च न्यायालय म्हणतं की या देशाचं संविधान, या देशाचं लोकशाही ही धर्मनिरपेक्ष आहे आणि धर्मनिरपेक्ष लोकशाही आहे त्या देशामध्ये नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये आणि म्हणून नागरिकांचे हित लक्षात घेऊन हा निर्णय आम्ही देत आहोत की यानंतर जे काही अतिक्रमण असतील ते अतिक्रमण दर्गा असो की मंदिर असो ही पाडा, असा थेट निर्णय हा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. रस्ते असेल, रेल्वे असेल, जलसाठा असेल, अशा अनेक ठिकाणी आपण पाहतो शहरी भागामध्ये रस्त्यामध्ये अनेक वेळा धर्माचे अतिक्रमण येतात. रेल्वे ट्रॅकवरती बऱ्याच वेळा आपण पाहतो की लोकांचे घरही असतात, सोबत मंदिरही असतात आणि मग रेल्वे ट्रॅक असेल, रस्ते असतील आणि बऱ्याच वेळा जलसाठा, ज्या ठिकाणी जलसाठा असतो तिथे मग छोटा तलाव असेल, तळे असतील, या अशा ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये धार्मिक अतिक्रमण होतात आणि या धार्मिक अतिक्रमणामुळे बऱ्याच वेळा मंदिर मस्जिदीच्या आणि दर्ग्याची देखील त्या ठिकाणी स्थापना होते. आणि मग ही दर्ग्याची स्थापना असेल, हे मंदिर मस्जिदचा जो काही प्रश्न असेल याच्यावर सर्वोच्च न्यायालय म्हणतं की कुठल्याही प्रकारचा विचार न करता, भेदभाव न करता मग तो मंदिर असू द्यात की दर्गा असू द्यात तो पाडून टाका, अशी भूमिका आज सर्वोच्च न्यायालयाने मांडलेली आहे. भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. अतिक्रमणाच्या विरोधातील जी काही याचिका आहे, जी काही बुलडोजर कारवाई ही सर्वांसाठी समान असेल असे निर्देश देखील त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे कुठलीही जी काही बुलडोजर फिरवण्याची जी काही पद्धत आहे किंवा जी काही फिरवण्यात येईल त्यावेळेस मात्र ते कुणासाठीही असे वेगळा कायदा नाही, तर हे जे काही बुलडोजर कारवाई आहे ही सर्वांसाठी सारखी असेल असं देखील सर्वेक्षण त्याच्यामध्ये केलेलं आहे. रस्त्यावरील काही अतिक्रमण आहेत याला सर्वोच्च न्यायालय समर्थन नाही असं देखील सर्वोच्च न्यायालय म्हणतं. आणि मग रस्त्यावर असेल, जलसाठा असेल किंवा रेल्वे ट्रॅक असतील किंवा अनेक सार्वजनिक ठिकाण असतील, अशा ठिकाणावरती जेव्हा एखादं अतिक्रमण येईल तेव्हा ते अतिक्रमण पाडून टाका असा सर्वोच्च न्यायालय निर्णय देते. भारत हा सर्वधर्म समभाव मानणारा देश आहे, परंतु सर्वधर्म समभाव असताना सर्वच धर्माचे कमी अधिक अतिक्रमण आहेत आणि मग ही धर्म ही अत्यंत खाजगी बाब आहे. आणि अशा प्रसंगी या ठिकाणी जी काही शासनाची जागा असेल, जे काही सरकारी जागा असेल किंवा जी काही रिकामी सरकारी जागा असते, रस्ते असतात, अशा वेळी बऱ्याच वेळा फुटपाथ असेल, कुठेही अनेक ठिकाणी दर्गे, मंदिरं आणि विविध धर्माचे स्थळं उभे राहतात आणि यातून लोकांना चालणं देखील मुश्किल जातं. आणि मग अशा प्रसंगी नागरिकांचं हित लक्षात घेऊन हा निर्णय आम्ही देत आहोत असं देखील सर्वोच्च न्यायालय सांगायला विसरलेलं नाही. आपण पाहतोय की अशी अतिक्रमणं नेमकी सर्वाधिक कुठे दिसून येतात, तर सर्वाधिक अतिक्रमणं ही शहरी भागामध्ये आपल्याला दिसून येतात. जलसाठे असतील, रेल्वे असतील, रस्ते असतील, त्याहीपेक्षा शहरामध्ये बऱ्याच वेळा काही गायरान पट्टे असतात, बऱ्याच वेळा काही सरकारी जागा असतात आणि अशा सरकारी रिकाम्या जागेवरती मोठ्या प्रमाणामध्ये असे अतिक्रमण होतात आणि मग त्याला धार्मिक आणि भावनिक हे साथ देऊन किंवा भावनिक त्याला मुलामा देऊन त्या ठिकाणचे अतिक्रमण लोक काढत नाहीत आणि अशा प्रसंगी बऱ्याच वेळा आंदोलनं होतात, बऱ्याच वेळा दंगली देखील होतात आणि असं होऊ नये म्हणून सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात ही याचिका कोणी दाखल केली तर आपल्या लक्षात येईल की विविध गुन्ह्यात जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगार असलेल्यांच्या घरावर बुलडोजर कारवाई केली जात असल्याची जी काही याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती आणि त्या याचिकेवरती वर निर्णय म्हणून सर्वोच्च न्यायालयाने हा निकाल दिला आहे. एकूणच काय तर हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, बौद्ध असो, जैन असो, कुठल्याही समुदायाचे लोक राहू द्या, त्या लोकांनी खरं तर सरकारी जागेवर किंवा रस्त्यावर, रेल्वे ट्रॅकवर किंवा जलसाठे जिथे असतील अशा ठिकाणी किंवा सार्वजनिक ठिकाणी किंवा सरकारी जागेवर कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण करू नये आणि असं जर अतिक्रमण केलेलं असेल तर अशा ठिकाणी त्या सर्वच धर्माच्या स्थळांवरती, मग ते मंदिर असेल, दर्गा असेल किंवा कुठलंही धार्मिक स्थळ असेल, अशा त्याच्यावरती थेट ते पाडून टाका असा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. एकूणच काय तर हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा खरं तर धर्मनिरपेक्ष भारतासाठी हा महत्त्वाचा निकाल मानला जातोय. धन्यवाद.